कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन मुक्ताईनगर जिल्हा जळगावतर्फे दरवर्षी तापी पूर्णा राज्यस्तरीय साहित्य व इतर पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केले जातात. साहित्य पुरस्कार फाउंडेशनच्या आयोजित साहित्य संमेलनामध्ये प्रदान केले जातात. त्याचप्रमाणे फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त तापी पूर्णा राज्यस्तरीय आदर्श प्राचार्य, आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक, आदर्श पत्रकारिता, आदर्श समाजसेवा पुरस्कार प्रदान केले जातात. फाउंडेशनचा पंधरावा वर्धापन दिन सप्टेंबर महिन्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. याप्रसंगी तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. याप्रसंगी हे पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानाने प्रदान केले जातील. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवचरण उज्जैनकर यांनी सन दोन हजार तेवीस चोवीसचे पुरस्कार पुढीलप्रमाणे नुकतेच जाहीर केले. तापी पूर्णा राज्यस्तरीय आदर्श प्राचार्य मुख्याध्यापक पुरस्कार जे ई स्कूल व ज्युनियर कॉलेज मुक्ताईनगरचे प्राचार्य आर पी पाटील, नवीन माध्यमिक विद्यालय पारंबी येथील मुख्याध्यापक एस डी ठाकूर, नवीन माध्यमिक विद्यालय सुकळीचे मुख्याध्यापक पी पी दाणे, चांगदे विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय श्रीराम चौधरी, अल्फलाह उर्दू हायस्कूल मुक्ताईनगरचे मुख्याध्यापक शाह इक्बाल शाह इसा, श्री सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय देऊळगाव साकरशा तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा येथील प्राचार्य अशोक नारायण खोरखेडे, प्राथमिक मराठी शाळा खेडी भोकरी तालुका चोपडा येथील मुख्याध्यापक भास्कर शंकरराव पाटील, तापी पूर्णा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जी व्ही मेहता नवयुग विद्यालय खामगाव येथील शंकरराव प्रल्हाद अनासुने, ए के नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगावचे पर्यवेक्षक डॉक्टर प्रवीण क्षीरसागर, प्राध्यापक डॉक्टर संदीप गोसावी, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक, अल्फलाह उर्दू हायस्कूल मुक्ताईनगरचे शेख लियाकत शेख कयूम, शिवाजी हायस्कूल वडोदा येथील शिक्षक संतोष जनार्दन उगले, शिवाजी हायस्कूल कुर्हा कोकाडाचे पर्यवेक्षक हेमंत सुधाकर देशपांडे, स्वर्गीय अशोक फडके माध्यमिक विद्यालय कुर्हा को काकोडाचे शिक्षक पी एम घोगरे, ज्ञानपूर्णा विद्यालय निमखेडी बुद्रुक येथील श्री महेंद्र देवराम तायडे, प्राथमिक मराठी शाळा निमखेडी बुचे सुधीर देवीदास मांजरे, संत मुक्ताबाई ज्युनियर कॉलेज येथील प्राध्यापक एस एस गड्डम, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शेमळदा येथील सौ छाया प्रमोद पिवटे, जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा निमखेडी खुर्द येथील सौ जयश्री नितीन भोंबे, तुल कोळंबे प्राथमिक विद्यालय मुक्ताईनगर येथील श्रीमती आशा हरिश्चंद्र कोळी, कैलासवासी गणपतराव खडसे आश्रमशाळा कोथळी येथील राजेंद्र विठ्ठल पारधी, जई स्कूल मुक्ताईनगर येथील शिक्षक संजय रघुनाथ ठाकूर, संत मुक्ताबाई माध्यमिक विद्यालय मुक्ताईनगरचे शिक्षक सुभाष सुखदेव गायकवाड अंतुर्ली, एम एफ तराड विद्यालयाचे सुनील काशीनाथ काळे, शारदा माध्यमिक विद्यालय न्हावी तालुका यावल प्रवीण मधुकर वारके, गजानन महाराज विद्यालय कुरणखेडा तालुका जिल्हा अकोला येथील शिक्षक संतोष एकनाथ सुरवाडे, जोंधनखेडा आश्रम शाळेचे संतोष भास्करराव पाटील, जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा पारंबी मंगेश काशीनाथ ढेंगे, आश्रमशाळा कर्जाने तालुका चोपडा येथील किरण रघुनाथ पाटील, जिल्हा परिषद मराठी शाळा सातोड तालुका मुक्ताईनगर येथील दिलीप जगन्नाथ पाटील, जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा चांगदेव तालुका मुक्ताईनगर येथील काशीराम महादेव चीम, जिल्हा परिषद मराठी शाळा नवनाथ नगर वडोदा तालुका मुक्ताईनगर येथील अशोक गोवर्धन शिंदे, पुष्पावती कुशाल गुडवे मुलींचे विद्यालय जळगाव येथील सौ कांचन मुकेश पाटील, प्राध्यापक स्वामी विवेकानंद सिनियर कॉलेज मंठा जिल्हा जालना येथील प्राध्यापक doctor Bharat Karbhari Dhotre, doctor Annasaheb G D Bendale महिला महाविद्यालय जळगाव येथील प्राध्यापक गजानन हरी वंजारी, स्वर्गीय अशोक फडके माध्यमिक विद्यालय कुर्हा काकोडा येथील सौ उर्वशी महेंद्र चौधरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोगलखोरी तालुका भुसावळ येथील दीपक प्रल्हाद पाटील, एम एफ तराळ विद्यालय अंतुर्ली येथील चंद्रकांत नामदेव पाटील आदी शिक्षकांना तापी पूर्णा राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार, आदर्श प्राचार्य मुख्याध्यापक आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आले. त्यासोबतच तापी पूर्णा राज्यस्तरीय आदर्श समाजसेवा पुरस्कार पुढील प्रमाणे जाहीर करण्यात आले. विलास सिंदगीकर केकत सिंदगी तालुका जळकोट जिल्हा लातूर, पांडुरंग दैवज्ञ खामगाव, शाहीर मनोहर पवार चिखली मेहकर, ॲडव्होकेट सर्जेराव साळवे छत्रपती संभाजीनगर, श्रीराम उज्जैनकर बुलढाणा, दीपक उखरडू वाल्हे अळमनेर अमळनेर केळवद तालुका चिखली येथील शाहीर मनोहर पवार हिवरा आश्रम जिल्हा बुलढाणा येथील सर्पमित्र वनिता जगदेव बोराडे, अकोला येथील डॉक्टर मनोहर घुगे आदी मान्यवरांना तापी पूर्णा राज्यस्तरीय आदर्श समाजसेवा पुरस्कार जाहीर करण्यात आले. तर तापी पूर्णा जिल्हा राज्यस्तरीय आदर्श पत्रकारिता पुरस्कार पुढील प्रमाणे जाहीर करण्यात आले.
ललित कुमार फिरके, न्हावी, तालुका यावल, प्राध्यापक विनायक वाडेकर, मुक्ताईनगर, श्री राजू सखाराम वाढे, M C N news channel, Jalgaon Jamod, दैनिक हिंदू सम्राट तथा स्वराज्य वार्ता यूट्यूब चॅनलचे किरण पाटील, अंतुर्ली, अजय भामरे, साप्ताहिक लेखन मंच, अमळनेर आदी पुरस्कार. याप्रसंगी डॉक्टर उज्जैनकर यांनी एकूण एक्कावन्न पुरस्कार जाहीर केले. सर्व पुरस्कारार्थींना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारला आयोजित फाउंडेशनच्या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानाने प्रदान केले जातील. या पुरस्काराचे स्वरूप प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व गुलाब पुष्प असे असेल. सर्व पुरस्कारार्थींचे शिवचरण उज्जैनकर फाउंडेशनतर्फे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.